कुरुंदवाड शहर परिसर व ग्रामीण भागात ईदगाह मैदानावर भक्तिमय वातावरणात बकरी ईदची नमाज पठण संपन्न झाली. कुरुंदवाड येथे मौलवी मुफ्ती फिरोज गोदड यांनी नमाज व खुतबा पठण करत विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. ईदगाह मैदान येथे बहुजन समाज बांधवांनी गळाभेट घेऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. कुरुंदवाड येथील ईदगाह मैदान येथे सकाळी साडेआठ वाजता नमाज पठण झाली. तत्पूर्वी समस्त मुल्ला समाज बांधवांच्यातर्फे हजरत दौलतशाह दर्गा येथून मानाचा ध्वज वाजत गाजत आणण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष इक्बाल पटवेगार यांनी पृथ्वीचा समतोल बिघडत चालला आहे, माणसाला पाऊस, पाणी, वाऱ्याची मुख्य गरज आहे, यासाठी प्रत्येकानं आपल्या शेतात अंगणात वृक्षारोपण करावं, तसेच जिथे झाड आहे त्याच्या संगोपनाची जबाबदारी घेऊन त्याच्या वाढीसाठी खतपाणी घालून झाड वाढवावं आणि जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं असं आवाहन केलं. यावेळी शहरातील राजकीय पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष, नगरसेवकांनी मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. बकरी ईद निमित्त कुर्बानी असणाऱ्या भागांमध्ये पालिकेच्या आरोग्य विभागानं स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून घंटागाड्या लावल्या होत्या, तर नागरिकांना पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी पाणी पुरवठा विभागानं पाण्याच्या टँकरची यंत्रणा सज्ज ठेवली होती. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी कुरुंदवाड, औरवाड, गौरवाड, दत्तवाड, बस्तवाड यासह आदी ठिकाणी ईदच्या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी गृहरक्षक दलासह पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.